मित्र हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृत ग्रंथातील 14वा अध्याय बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. मित्र हो, 13वा अध्यायपर्यंत शिवलीला अमृतातील कथा ऐकल्या. 13व्या अध्यायात शिवपार्वती लग्न व कार्तिक स्वामीचा जन्म झाला. सूत म्हणाले, सज्जन हो, पार्वती आपले दोघेही कुमार जवळ घेऊन प्रेमाने खेळवीत होती. गजाननाला आडवे घेऊन ती त्याला स्तनपान करीत होती. तेव्हा गणपतीने सोंडेमध्ये दूध घेऊन कार्तिक स्वामीला म्हणाला, हे अमृत घे, जे ब्रह्मादिक लोकांना सुद्धा मिळत नाही. तेव्हा कार्तिक स्वामींना राग आला व तुझे उष्टे मी कधी पिणार नाही. कार्तिक स्वामी मातेला म्हणाले, याची सोंड धरून याला खाली पाडू का? याचे एवढे मोठे नाक असे कसे केले? हा इंद्रचंद्रासारखा दिसतो, परंतु लांब नाक, मोठे मोठे कान, एक दात बाहेर आलेला, असा कसा बाळ जन्माला घातला? हे त्याचे बोलणे ऐकून पार्वतीला हसू आले. कार्तिक स्वामी म्हणाले, याला खाली उतरून दे व मला स्तनपान दे. तेव्हा पार्वतीने गजाननाला खाली उतरवले व कार्तिक स्वामीला घेऊन स्तनपान देऊ लागली. तेव्हा एका तोंडामध्ये स्तन घातले, पाच मुखे आक्रंदून रडू लागले. तेव्हा गजानन पोट धरून गदगदा हसू लागले व म्हणाले, माते, आता पुन्हा पाच स्तने कोठून आणशील? हे ऐकून महादेवाला सुद्धा हसू आले व म्हणाले, गजानन काय म्हणतो, कसा बाळ जन्माला घातला? यावर पार्वती म्हणाली, हा तुमच्यासारखाच झाला. यावर गजानन व कार्तिक स्वामी कौतुकाने खेळत होती व एकमेकाचे विनोद करीत होती. पार्वतीने त्यांना हृदयाशी धरले व त्यांना खेळण्यासाठी वस्तू देऊन समजावले. एकदा महादेव पार्वती सारीपाट खेळू लागले. तेव्हा तेथे नारद मुनी आले व त्यांनी दोघांना पण लावून खेळण्यास सांगितले. ते दोघांना मान्य केले व दोघे सारीपाट खेळू लागले. तेव्हा पहिला डाव पार्वतीने जिंकला व पार्वतीने व्याघ्रांबर हिसकावून घेतले. तेव्हा नारद मुनी हसू लागले. दुसराही डाव पार्वतीने जिंकला व गजचर्म हिरावून घेतले. असे एकामागून एक सर्व डाव पार्वतीने जिंकले व शिवाजवळची सर्व भूषणे काढून घेतली आणि शेवटी कोपीन राहिली, तीही जिंकली व हिसकावून घेतली आणि महादेव दिगंबर झाले.
व शेवटी नंदीही घेतला व आपलासा केला. तेव्हा नारद मुनी गदगदा हसू लागले व महादेवाला म्हणाले की तुम्हाला एका स्त्रीने जिंकले, तुमचा महिमा पूर्ण गेला. ही सृष्टी संपूर्ण मायेच्या अधीन आहे आणि तुम्ही निर्गुण निराकार आहे. चराचर सृष्टी ही संपूर्ण मायेच्या अधीन आहे आणि या मायेने तुम्हाला सगुण रूप दिले. तुम्ही पूर्ण अव्यक्त, तुम्हाला कोण विचारत होते आणि आता तुम्ही पूर्ण मायेच्या अधीन झाले आहात. आता तुम्ही भक्ताला काय तोंड दाखवणार? असे नारदाचे भाषण ऐकून महादेवाला राग आला व ते रुसून घोर वनात निघून गेले. एवढे काम करून नारद मुनी वीणा वाजवत तेथून निघून गेले. शंकरांनी सर्व संग परित्याग करून निरंजनात येऊन राहिले. शोधून पाहिले, कोणत्याच ठिकाणी नाही. योगीजन ज्याच्या हृदयाच्या ठिकाणी ध्यान करतात तर त्याचा आधी मध्य अंत, जात कुळ नामारूपाच्या पलीकडे असा भगवंत शोधण्यासाठी पार्वती आपल्या सख्या घेऊन वनात गेली. गिरी कंदरी मठात गुहेत सगळीकडे शोधून पार्वती थकली. कित्येकांना त्यांचा मार्ग विचारला, जे अष्टांग योग करतात, पंचाग्नी साधन करतात, जे नग्न जटाधारी हमेशा डोळे लावून बसलेले. कोणी आकाशाला दृष्टी लावली, कोणी उभे राहून वायूच भक्षण करतात. त्यांनाही पार्वतीने विचारले, शंकर कोठे आहे? तेही काही बोलले नाही. जी विश्वाची जननी, आदिमाया, अनंत शक्तीची स्वामिनी, ती भागली थकली तर नाना साधने करणाराची काय कथा. आपल्या नजरेत शिवस्वरूप पडावे म्हणून श्री विष्णूसुद्धा तप आचरण करीत असतात. ऋग्वेदाने कर्ममार्ग स्थापन केला, यजुर्वेदाने ज्ञान सांगितले, अथर्ववेदाने निश्चिम उपासना मार्ग सांगितला व सामवेदाने गायन न्यायशास्त्र सांगितले व ईश्वर समर्थ आहे व जीव हा असमर्थ आहे यांची भेट होऊ शकत नाही. मीमांसक कर्ममार्ग, सांख्य प्रकृती पुरुष विभाग, पतंजली योग आणि शब्दविभाग व्याकरण ह्या सर्वांचे निरसन करून जे उत्तम उरले त्याला वेदांनी ब्रह्म म्हटले. तो शिव ब्रह्मानंद वेदशास्त्राला सुद्धा कळला नाही. असो महादेवाचे नाव घेऊन सर्व अभिमान टाकून व अनन्य भावाने शरण येऊन पार्वती वनाच्या बाहेर आली. सर्व तत्वे शोधल्यानंतर शेवटी साक्षात्कार होतो तसे पार्वतीने हिमाचल पर्वतात महादेवाला पाहिले.
महादेव स्वरूपाशी तल्लीन झाले होते. तेव्हा पार्वती म्हणाली, सासऱ्याच्या घरी येऊन राहिले. महादेवाला पाहिल्यावर पार्वतीने मनात विचार केला की मी जर या रूपात त्यांच्याजवळ गेले तर ते माझ्यावर रागावतील. म्हणून पार्वतीने भिल्लिणीचा वेश धरला व ती नृत्य करू लागली. तेव्हा महादेवांनी डोळे उघडून पाहिले. तिचे दिव्य स्वरूप पाहून कामातूर झाले व आपली ध्यानधारणा विसरले व तिला विचारू लागले, तू कोठील कोण आहे? तुझ्या स्वरूपासारखी त्रिभुवनात दुसरी सुंदरी कोणी नाही. मी तुझ्या अधीन झालो आहे, तू मला माळ घाल. तेव्हा ती म्हणाली, पार्वतीसारखी स्त्री टाकून कैलास सोडून या घोर वनात येऊन बसले. मी तर परस्त्री आहे, मी तुला माळ घालीन हे शक्य नाही. तुम्ही तुमचे मनच जिंकले नाही तेव्हा तपस्वी कसे? त्यावर महादेव म्हणाले, मी तिच्यावर रुसून या घोर वनात आलो आहे. मी तिचे नाव स्वप्नात सुद्धा घेणार नाही. त्यावर भिल्लीण म्हणाली, माझ्या पतीला जर हे कळले तर ते अत्यंत रागीट आहेत. एका क्षणात हे त्रिभुवन जाळून टाकतील. महादेव म्हणाले, ती अत्यंत कठीण आहे, ती रागीट आहे. तिने दक्षाच्या घरी यज्ञात उडी टाकली, पुढे पर्वताच्या पोटी जन्माला गेली. मी तिच्यासोबत लग्न केले. ती अतिशय कपटी आहे हे मलाच माहीत आहे. भिल्लीण म्हणाली, तिच्यापेक्षा तुम्ही कपटी आहात. ती भोळी आहे. परनारी पाहून तिच्या गळ्यात पडू पाहता. महादेव म्हणाले, ती क्षणात सृष्टीची घडामोड करील. शंभू निशंभू दैत्य तिनेच युद्धात मारले. ती जरी येथे आली व माझी कितीही प्रार्थना केली तरी मी आता परत कैलासाला जाणार नाही. मी तुझ्या अधीन झालो आहे. तू जिकडे नेशील तिकडे येईन, हे माझे तुला वचन आहे. यावर भिल्लीण म्हणाले, भवानीसोबत 2 वेळा लग्न करून तिची गती अशी केली आणि तुम्ही मला कधी सोडून जासाल हा भरवसा नाही. तेव्हा महादेव काहीच बोलले नाही व भिल्लीण नृत्य करू लागली. महादेव उठून तिला आलिंगन द्यायला गेले. भिल्लीण तेथून जाऊ लागली. तेव्हा महादेव म्हणाले, तू मला माळ घाल, मी तुला टाकून जाणार नाही. यावर भवानी म्हणाली, तुम्ही माझ्या घरी या, मी तुमची पत्नी होईन. तेव्हा पार्वतीने त्यांना कैलासाला नेले. सिंहासनावर बसवून त्यांची पूजा केली व आपले स्वरूप प्रगट केले. तेव्हा महादेव तटस्थ होऊन पाहू लागले आणि एकमेकाकडे पाहून हसू लागले. महादेव म्हणाले, धन्य आहे तू, मला समजावून कैलासाला घेऊन आली. सूत म्हणाले, तेवढ्यात वीणा घेऊन तेथे नारद मुनी आले व म्हणाले, हे विश्वेश्वर, तुझे भक्त आतापर्यंत भरपूर पाहिले, परंतु कांतीनगरात श्रीयाळ नावाचा भक्त अति सुशील व धैर्यवान.
गुणगंभीर, उदार, त्याची कीर्ती दाही दिशांना पसरली आहे. तो दानशूर, सात्विक व क्षमाशील आहे. त्याने 10,000 वर्षापासून अन्नसत्र चालू केले आहे आणि तो आलेल्या अतिथींना इच्छा भोजन देतो असे नारदांनी वर्तमान सांगितल्यावर महादेवांनी एका घाणेरड्या अतिथीचा वेश धारण केला व त्याच्या अंगणात जाऊन उभे राहून अत्यंत रागाने कठोर शब्दात बोलू लागले व मला इच्छा भोजन द्या, नाहीतरी मी तुमचे सत्व घेऊन जाईल. श्रीयाळ व चांगुणा धावत आले व त्यांच्या पायावर लोटांगण घातले आणि त्यांना आसनावर बसवले. त्यांचे कठोर शब्द सोसून षोडशोपचारे पूजा केली व हात जोडून त्यांच्यासमोर उभे राहिले व म्हणाले, तुम्हाला इच्छा भोजन काय पाहिजे ते मागा. तेव्हा महादेव म्हणाले, मला नरमांस आणून द्या. तुम्ही चोर धरून आणसाल तो मी घेणार नाही किंवा माझा उद्देश मनात ठेवून एखादा मनुष्य विकत आणसाल ते मांस मी घेणार नाही. चांगुणा हात जोडून उभी राहिली व म्हणाली, मी माझे स्वतःचे मांस देते, तुम्ही भोजन करा. श्रीयाळ म्हणाला, तुम्हाला पटेल तर माझे मांस देतो, तुम्ही भोजन करा. महादेव म्हणाले, तुम्ही दोघे सर्व याचकाचे माता पिता आहात. तुमचे मांस भक्षण केल्यावर अन्नसत्र बंद पडेल व तुमचा एकुलता एक बाळ 32 लक्षणी चिलिया मला भोजनासाठी द्या. असे महादेवाचे भाषण ऐकल्यावर मायामोह जाळ बाजूला सारून ते म्हणाले, अवश्य घेऊन जा. तेव्हा महादेव म्हणाले, मी लांडगा किंवा वाघ आहे, तू मला शिजवून आण व मनात मायामोह धरून जर रडलीस तर मी तुमचे सत्व घेऊन जाईन. चांगुणा म्हणाली, ठीक आहे. चांगुणा उभी राहिली व आपल्या बाळाला हाका मारू लागली, बाळा, तू माझा गुणवान चिलिया बाळ आहे, तू कोठे खेळायला गेला? तेवढ्यात चिलिया धावत आला व मात्यापित्याचे पाय धरले व मोठ्या प्रेमाने म्हणाला, हा देह मी शिवार्पण केला आहे. अतितृप्त झाला तर महादेवाला परम संतोष वाटेल. चांगुणेने पटकन चिलियाला उचलले व स्वयंपाकघरात कापण्यासाठी घेऊन गेली. चिलियाला हृदय धरले. बाळ म्हणाला, पुढच्या जन्मी मी तुझ्याच पोटी जन्माला येईल. चांगुणाने सर्व मायाजाळ बाजूला सारला व दगडापेक्षाही कठीण हृदय केले व चिलियाचे शिर कापले.
अंगाचे मांस काढले व शिर आठवण म्हणून ठेवले व स्वयंपाक करून महादेवाला भोजनासाठी उठवू लागली. तेव्हा महादेव म्हणाले, शिर जतन करून ठेवले म्हणून तात्काळ उठून जाऊ लागले. तेव्हा श्रीयाळ व चांगुणा धावत जाऊन पाय धरू लागले. महादेव म्हणाले, सर्व गात्रात शिर हे प्रधान आहे आणि तेच तुम्ही वाचून ठेवले. चांगुणा व श्रीयाळ म्हणाले, आम्ही चुकलो, तुम्ही सर्वज्ञ आहात, आम्हाला क्षमा करा. तेव्हा महादेव आसनावर येऊन बसले व म्हणाले, शिर बाहेर आण, उखळात कांड, डोळ्यात अश्रू जर आले, अंतःकरणात कष्टी झाली तर तुझा पुत्र सत्वास हानी गेला म्हणून समज. चांगुणा ओव्या गाऊन शिर कांडू लागली. महादेव अंतरात सद्गत झाले. निज सत्वाची उखळ व धैर्याचे मुसळ करून चांगुणेने शिर कांडले व स्वयंपाक करून भोजनासाठी महादेवाला उठवले. तेव्हा महादेवांनी श्रीयाळ व चांगुणेस आपल्या पंक्तीत बसवले व म्हणाले, तुम्ही निपुत्रिक आहात, तुमच्या घरचे अन्न सेवू नये, कारण निपुत्रिकाचे तोंडसुद्धा पाहू नये. तेव्हा चांगुणाचा कंठ दाटून आला व म्हणाले, एक पुत्र होता, तो तुम्हाला भोजनासाठी दिला, आता आमचे सत्व गेले. आणि तिने हाक फोडली व रडू लागली. आता आमचे वंशखंडन झाले, आता कशाचा पुत्र? तेव्हा महादेवाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. नगरीतील सर्व लोक रडू लागले. सुरवर विमानातून पाहू लागले व चांगुणेची स्तुती करू लागले. धन्य पतिव्रता व सत्ववान, हिला महादेव प्रसन्न होऊन काय देतील हे काही कळेना. तेव्हा महादेव म्हणाले, तुला जी वस्तू प्रिय असेल ती माग. तेव्हा चांगुणा म्हणाले, मला लोक निपुत्रिक म्हणतील, तो कलंक धुवून काढा. तेव्हा महादेव म्हणाले, पुत्राला हाक मार. चांगुणेने पुत्राला हाक मारली आणि चिलिया धावत आला. महादेवाने आपले स्वरूप प्रगट केले. चिलियाला हृदयाशी धरून महादेवांनी त्याला मांडीवर बसवले व श्रीयाळ व चांगुणा पायावर लोटांगण घालू लागले. सुरवर पुष्पवृष्टी करू लागले. वाद्ये वाजू लागली. चिलियाला सिंहासनावर बसवून त्यावर छत्र धरले व दिव्य विमान आणून श्रीयाळ चांगुणा शिवपदाला प्राप्त झाले. अशा रीतीने 14वा अध्याय समाप्त झाला. श्रीसाम सदाशिवार्पणमस्तु. शिवं भवतु. शांती शांती. ओम नमः शिवाय. ओम श्री शंकराय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वतीपते हर हर महादेव.